अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. <clears throat> तुम्हा सर्वांना माहिती आहे की उद्या आहे गुरुवार. आपण गुरुवारच्या दिवशी बरेच काही उपाय करत असतो, बरेच काही सेवा करत असतो, पण आज मी तुम्हाला काही अशी प्रभावी उपाय आणि सेवा आहे ज्या तुम्हाला सांगणार आहे, ज्या तुम्हाला फक्त 5 गुरुवार करायच्या आहे, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. त्या कुठल्या? चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळे उत्तर मिळतील. तुम्हाला माहिती आहे की गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार असतो. गुरुवारी म्हटलं की सगळं पिवळं पिवळं आपल्याला दिसतं. आता बघा, दत्त महाराज म्हणजे स्वामी महाराज हे दत्त महाराजांचा एक रूप आहे, एक ना अवतार आहे, <coughs> म्हणजे ते तिसरा अवतार आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा गुरुवार म्हटलं की आपण सगळे पिवळे वस्त्र परिधान करतो किंवा भगवे वस्त्र परिधान करतो. आता दत्त महाराजांना पिवळा रंग का आवडतो, तर त्याचं थोडक्यात तुम्हाला कारण सांगते. तर लक्षात घ्या बघा, दत्त महाराजांना पिवळा रंग का आवडतो, कारण पिवळा, हे बघा, पिवळा हा सात्विक रंग आहे. हा रंग प्रकाश देणारा आहे. ह्या रंगामध्ये एका प्रकारची सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो, त्यामुळे दत्त महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. बघा, मी तुम्हाला सांगते, जेव्हा महाराजांची कृपाछत्र आपल्यावर असते, दत्त महाराजांची कृपाछत्र आपल्यावर असते, आपला गुरुबळ जेव्हा स्ट्रॉंग असतो तेव्हा कुठलाही गण येऊ किंवा साडेसाती येऊ किंवा पनवती येऊ, अशा काही गोष्टी घडत असतील, पण जर आपल्यावर आपल्या महाराजांची कृपा असेल, जर आपला गुरुबळ स्ट्रॉंग असेल तर आपले कुठल्याही कामात अडचणी येत नाही. आता तुम्हाला सांगते, जेवढा मी अभ्यास आता करायला लागलेले आहे त्याच्यावरनं सांगते की जेव्हा आपण पणवती म्हणतो किंवा साडेसाती म्हणतो, शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. तुमचे कर्म वाईट असेल तर अर्थात आपली वाट लागू शकते, पण जर तुमचे कर्म चांगले असेल तर कुठलाच देव तुमचं कधी वाईट करू शकत नाही आणि देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. ज्याला त्याला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असतं. तर आता तुम्हाला 5 गुरुवार काय करायचं आहे, हा उपाय महिला करू शकता, पुरुष करू शकता, कुठलाही लिंगभेद याच्यात नाही, कोणीही करू शकतो. बघा, आपलं भाग्य उजळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. काय करायचं आहे, महिलांना असो किंवा पुरुषांना असो, गाय, आपल्याला माहिती आहे की दत्त महाराजांच्या सोबत नेहमी गाय असायची. तर तुम्हाला काय करायचंय, 5 गुरुवार तुम्हाला गायीला चारा खाऊ घालायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही चारा खाऊ घालू शकता किंवा तुम्ही जे आपलं डाळ असते ना, हरभऱ्याची डाळ, चना डाळ, ती खाऊ घालू शकता आणि गुळ खाऊ घालू शकता. पण गाईला गुळ, चना डाळ किंवा चारा खाऊ घालताना तुम्ही स्वतः खाऊ घालायचं आहे. कसं, आता बघा, गाई जिभेने खाते बरोबर, ती चाटून चाटून, म्हणजे ती दाताने पण खाते पण ती चाटते. जेव्हा तुम्ही एखाद्या गाईला चारा खाऊ घालताय तर तिच्या जिभेने तुमचे हात चाटले पाहिजे. कळतंय का? तिच्या जिभेने तुमचे हात चाटले पाहिजे. किंवा तुम्ही तिला गुळ किंवा डाळ, आता गुळ किंवा डाळ का, जसं मी तुम्हाला सांगितलं की गुरुवारी पिवळं काही पण तुम्हाला दान करायचं असतं, ते काय दान करायचं असतं ते पण तुम्हाला सांगते, पण आता मी तुम्हाला गाईचं सांगते.
तर तुम्हाला 5 गुरुवार गुळ आणि डाळ, त्याच्याच बरोबर गुळ डाळ भेटली तर अतिशय उत्तम, ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. पण गाईला खाऊ घालताना तिने तुमचे दोन्ही हात चाटले पाहिजे. आपण म्हणत असतो की काय ना, हस्तरेषा आपल्या म्हणजे आपल्या लाईफचे बरेच काही सिक्रेट याच्यात दडलेले असतात. जेव्हा गाय तुमचं हे सगळं चाटत असते ना, तुमचा हात जेव्हा गाय तुमचा हात गाय जेव्हा चाटत असते तेव्हा तुमच्या आयुष्यातले कितीतरी वाईट गोष्टी असो, नकारात्मकता असो, दरिद्री असो, येणारं अपयश असो, हे सगळं ती गोमाता चाटून घेते. म्हणजे सगळं जे वाईट आहे ते तुमच्या हस्तरेषातून पुसून जातं. हे त्या मागचं कारण आहे म्हणून मी सांगेल. आणि हा अतिशय अनुभव सिद्धी उपाय आहे म्हणून मी सगळ्यांना सांगेल, ज्यांच्या जवळपास गाईचा गोठा आहे किंवा 5 गुरुवार फक्त हप्त्यातून एकदा जाऊन गाईला तुम्हाला गुळ आणि डाळ खाऊ घालायची आहे. दुसरं, तुम्ही काय काय दान करू शकता 5 गुरुवार तुम्ही काय काय दान करू शकता बघा. दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना आपण पिवळं दान करायचं असं. आता ज्यांच्या घराजवळ मठ आहे, केंद्र आहे, मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, काही पण असेल तिथे जाऊन तुम्ही हे दानधर्म करायचं आहे. पहिलं काय करायचं आहे, <clears throat> दानधर्म करताना पण लक्षात घ्या, काळ्या रंगाच्या वस्तूने कधी दानधर्म करायचा नाही. म्हणजे तुम्ही गुरुवारी मस्त केंद्रात, मठात, मंदिरात गेले आणि काळ्या रंगाचे कपडे घातले आणि मग दान करताय, असं करायचं नाही. तुमच्याकडे पिवळा कलर असेल, भगवा कलर असेल त्यांनी तुम्हाला दान करायचं आहे. आता दान काय करायचं, दत्त महाराजांना पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे. पिवळे वस्त्र, पिवळी डाळ, त्याच्यात तूर डाळ, मूग डाळ, चना डाळ, पिवळी केळी, आता केळी तर पिवळीच असते, किंवा पिवळे पेढे, पिवळी मोहरी, पिवळी हळकुंड, हळद कुंकवातील पिवळी हळद इत्यादी वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे. याच्यातली एखादी वस्तू, सगळ्या वस्तू दान नाही करायच्या. यथाशक्ती तुम्हाला 5 गुरुवार दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्ही केळीचं दान करू शकता ना. अर्धा डझन, 1 डझन केळी घेऊन जा आणि ते तुम्ही दान करा. दान करताना तुमच्या अडचणी, तुमच्या संकट महाराजांना सांगा की महाराज, माझ्या आयुष्यात येणारं जे संकट आहे, जे काही प्रॉब्लेम चालू आहे त्याच्यातून मला मार्ग मिळू द्या. गोमाताला पण जेव्हा तुम्ही चारा किंवा गोडाळ खाऊ घालत आहे तेव्हाही त्यांना प्रार्थना करायचं की हे गोमाता, माझ्या आयुष्यात आलेले जे संकट आहे, जो त्रास आहे, जी दरिद्री आहे ती कमी होऊन जाऊ दे, अशी प्रार्थना करून त्यांना 5 गुरुवार हे खाऊ घालायचे आहे. शैक्षणिक प्रगतीसाठी बऱ्याच आईंना, आता मी पण एक आई आहे, मला पण वाटतं की माझ्या मुलीने काहीतरी जगापलीकडे काहीतरी करावं, तिने असं करावं तसं करावं, आणि अर्थात ते वाटणं स्वाभाविक आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, दर गुरुवारी स्वामींच्या मठात, मंदिरात, केंद्रात, दत्त महाराजांच्या मठात, मंदिरात, सॉरी दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला काय करायचं आहे, गुळ आणि पोळीचं आपण म्हणतो बघा, गुळ आणि पोळीची चपाती करतो आपण, गुळ पोळी ज्याला म्हणतो आपण, गुळाची पोळी, लाडू चुरमे नाही बरं का, गुळ पोळीची जी चपाती करतो ती तुम्हाला महाराजांच्या मंदिरात जाऊन दान करायचे आहे. लक्षात घ्या, परत एकदा सांगते. आता ते तुम्ही गुळ त्या चपातीमध्ये स्टफिंग करा किंवा आपण जशा दशम्या करतो तशा करा, हरकत नाही, तुमची इच्छा. पण तुम्हाला काय करायचं आहे, त्या दशम्या किंवा ती गुळ चपाती जी असेल ती तुम्हाला दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरात जाऊन दर गुरुवारी तिथे ठेवायची आहे, नैवेद्य ठेवायचा आहे, महाराजांना दान करायचे आहे. दान केलं म्हणजे सगळं उचलून घरी आणायचं नाही, थोडासा भाग आपल्या घरी प्रसादासाठी आणा, बाकीचं तिथल्या लोकांना वाटून द्या, कारण ते आपण दान करतो आहोत. कुठलीही गोष्ट दान करणं म्हणजे तिथं महाराजांना ठेवणं सगळं घरी घेऊन येणं असं नाही. हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, महाराजांच्या मठात, मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुपाचाच दिवा का लावता ते तुम्हाला सांगते. तुम्ही म्हणाल ताई मंदिरात दिवा नाही लावू देणार किंवा केंद्रात तुपाचा दिवा नाही लावू देणार, पण महाराजांच्या आसपास जिथे आपल्याला महाराजांच्या, आता बघा तुम्ही जर मठात गेले तर तुम्हाला वडाचं झाड मिळेल किंवा औदुंबराचा वृक्ष मिळेल, तिथे छोट्याशा कोपऱ्यात जाऊन शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा, शुद्ध गायच्याच तुपाचा दिवा लावा. तो दिवा लावला, आता तुपाचा दिवा का लावायचा त्याचं कारण तुम्हाला सांगते. तुपाचा दिवा हे यशाचे प्रतीक मानले जाते, मांगल्याचे प्रतीक मानले जाते. आपल्या मुलांना शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांना यश मिळावं, त्यांना मांगल्य मिळावं याच्यासाठी आपल्याला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा असतो आणि महाराजांना प्रार्थना करायची असते की माझ्या मुलाला चांगलं यश येऊ दे शिक्षणात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला वाटत असतं. तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. दर गुरुवारी, रोज करायची गरज नाही, 5 गुरुवार तुम्ही हे करू शकता. ज्यांची इच्छा असेल त्यांनी दर गुरुवारी जर त्यांना यथाशक्ती जर त्यांना दान धर्म करायचा असेल, दान धर्म करताना कधी मोजून मापून करायचं नाही, पण कमीत कमी 5 गुरुवार तरी करा, तुम्हाला याचा नक्कीच अनुभव येईल. महाराजांच्या कृपेने 5 गुरुवारपर्यंतच तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. पण जर असं झालं की नाही झालं तर लगेच होप नाही सोडायची की ताई 5 गुरुवारच नाही झाले आमचे आणि मग असं झालं तर झालं. कधी कधी मध्ये मासिक धर्म विटाळ सुद्धा आला तर अर्थात ते स्किप करायचं, नंतर कंटिन्यू करायचं. मासिक धर्म आला तर तुम्ही स्किप करा, पण जर विटाळ वगैरे आला तर आता 2-3 गुरुवार झालेले आहे तर विटाळ वगैरे आला तर तुम्हाला काय करायचं आहे, परत नव्याने सुरुवात करायची आहे, परत करायचं आहे. मासिक धर्माला आपण थांबवू शकत नाही, पण जर कधी सुतक आलं तर तुम्हाला ह्या सेवा किंवा ह्या ज्या उपाय आहे त्या परत करायच्या आहे. उलट जर ह्या सेवा जास्तीत जास्त झाल्या तर देवाचे आपण आभार मानायचे की देवाने आपल्याकडनं जास्त सेवा करून घेतली. कारण लोकांना असं होतं की ताई आमचं एवढं झालं होतं मग आता असं झालं नाही, उलट आपण खूप भाग्यवान आहोत की देवाला आपल्याकडनं जास्त सेवा किंवा काय जे उपाय आहे ते करून घ्यायचे आहे. दान करताना मोजून मापून करू नका, कारण देवाकडे मागताना आपण खूप काहीतरी मागत असतो, तेव्हा कधीही आपण मोजून मापन करत नाही. तर उद्या गुरुवार आहे, उद्यापासून नक्कीच तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला याचा छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा दत्त महाराजांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.